कसे मासे लागलेले आहे आपल्याला बघू शकता मित्रांनो. आपण जाळ लावलो होतं कडीला, कसे दाट लागले
दम गांधी.
मासे. मासे लगेच जाळ टाकलं बरोबर मासे लागले आपल्याला. ते दिसते का? हॅलो मित्रांनो, मी ज्ञानेश्वर, तुम्ही बघत आहे रॉयल फिशिंग यूट्यूब चॅनल. तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण तुम्हाला दाखवणार आहे मासे कसे पकडायचे कडीला, बारीक मासे. तर चला आपण जाळ लावलेलं आहे आता, तर मासे तुम्हाला दाखवतो मी. आपण निघून बघत बघत येणार आहे आता. तर अशा प्रकारे आपल्याला मासे लागलेले आहे मित्रांनो, बारीकले बघा. अशा प्रकारे इथून तिथून मासे लागलेले आहे आपल्याला जाळ्यामध्ये. बघा एवढे मासे लागलेले आहे आपल्याला, ते दाट लागलेले आहे, तुम्ही बघू शकता. करा. असे मासे मित्रांनो, चोच मासे म्हणते याला, चोचीचे मासे आणि आंबळी मासा आहे. तर अशा प्रकारे आपण मासे पकडलेले, आपण काढून घेणार आहे मासे आता.
टाक त्याच्यामध्ये, काढू काढू. वा त्या पाण्यामधले मासे मित्रांनो. आपण जाळं फेकलं होतं, लगेच आपल्याला मासे लागले. बारीक जाळं लावलं होतं आपण इथं. चिंगल्या चार पाच लागले नाही सोनू?
हां.
बारीक तोच मासे जास्त लागलेले आपल्याला. ही बघा, ही चिंगळी आहे एक बारीक. तोच मासा आहे मोठा. कसे डोळे आहे तिचेवाले. तोंड बघा मित्रांनो केवढं आहे याचं तोंड, दात्री बघा तोंडाच्या. बापरे खतरनाक चावतं मला आयो. आणि बारीक मासा आहे, झांजरा म्हणते याला. अलग प्रकारचा तोच मासा आहे मित्रांनो. मग बघितला आपण प्रकारचा चोच मासा आहे मित्रांनो. दोन जातीचे मासे लागलेले आपल्याला, चार जातीचे मासे लागले. चोच मासा, आंबळी मासा आणि झांजरा मासा आणि चिंगळी मासा. मित्रांनो आपण खास याच्यासाठी आलतो, आंबळी माशासाठी. इकडून पाणी येत आहे बघा, इकडे खाली जात आहे. आपण एवढं जागा जाळ लावलं होतं बघा. आपलं सोनं भाऊन याच्यात टाकून दिलेले मासे काढून खाऱ्यामध्ये काढतोय ते काढतोय ते मासे अजून. आपण बरंच जाळं आणलं होतं पण थोडंच लावलंय. एवढं झालं का आपण पुढं पण जाणार आहे अजून त्या तिकडं. मग तुम्हाला दाखवतो मी मासे कसे लागते. बरेचसे चूच मासे काढले मित्रांनो आपण, बरेच बाकी आहे अजून काढायचे. तर एवढे काढून घेऊ आपण. हे मोठा आंबळा मासा आहे मित्रांनो, आंबळी म्हणते याला. मोठी साईज आहे याचीवाली आणि छोटी साईज आहे. कसे मासे लागलेले आहे आपल्याला बघू शकता मित्रांनो तुम्ही. आपण जाळं लावलं होतं कडीला, कसे दात लागले.
आणि इकडे असे मासे लागलेले मित्रांनो आपल्याला. असा मासा आहे, चोच मासा बरेचसे पडलेले आपल्याला. जाळं गुंतलंय आपलं तिकडे बघा, पुढं पण आहे. एक चिंगली आंबळी मासा पण लागला आपल्याला, पुढं तुम्ही बघू शकता. इकडे दाखव, इकडे किती भयानक बघ कसे दाट पडलेले एकदम. वरती कर मित्रांनो. चला असे मासे तुम्हाला जर बघायचे असले तर आपल्या चॅनलला.